आपल्याला रोजच्या स्वयंपाकासाठी मिरची, कडीपत्ता, कोथिंबीर, लिंबू या सगळ्याच गोष्टी सारख्या लागतात. बाजारातून सतत या गोष्टी विकत आणणं शक्य नसतं. अशा वेळी आपण बाजारातून एकदाच आठवड्याचा भाजीपाला आणून ठेवतो. पण बाजारातून आणलेल्या मिरच्या आणि कडीपत्ता, pudina वाळून जातात. कोथिंबीरही वाळून पिवळी पडते, तर लिंबूही चॉकलेटी होतात आणि कडवटही होतात. पण अशा वेळी जर तुम्ही काही घरगुती उपायांचा वापर केला तर तुम्ही ते सहजपणे दीर्घकाळ साठवून ठेवू शकता. pudina कसा साठवावा? pudina घरी आणल्यावर स्वच्छ निवडून घ्या. यात जर थोडी खराब पाने असतील तर ती सर्व काढून टाका. त्यानंतर pudina पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. pudina धुवून झाल्यावर त्यातील सर्व पाने गाळून घ्या. नंतर एका सुती कापडाने pudina स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर एका हवाबंद प्लास्टिक बॅगमध्ये हा pudina भरून ठेवा. हा pudina फ्रीजमध्ये भाज्या जिथे स्टोअर करता तिथेच ठेवा. तसेच pudina जास्त काळ टिकवण्यासाठी पेपर टॉवेलही तुम्ही वापरू शकता. यासाठी पेपर टॉवेल घ्या आणि थोडा ओला करा. यामध्ये पुदिन्याची पाने देठापासून वेगळी करा. आता pudina टॉवेलने प्लास्टिकच्या पिशवीत फ्रीजमध्ये भरून ठेवा. यामुळेही pudina दीर्घकाळ साठण्यास मदत होते. कडीपत्ता कसा साठवावा? कडीपत्ताही फ्रीजमध्ये किंवा बाहेरही लगेच वाळून जातो आणि त्याचा स्वादही कमी होतो. अशा वेळी कडीपत्त्याची पाने काढून ठेवावीत आणि ती वाळवावीत. मग एका भरणीत ही पाने भरून ठेवावीत. त्यावर टिश्यू पेपर लावून हे भरणीचे झाकण घट्ट लावावे. यामुळेही कडीपत्ता दीर्घकाळ साठून राहतो. kothimbir कशी साठवावी? kothimbir योग्य पद्धतीने सर्वात आधी निवडून ठेवा. त्याची पिवळी आणि काळी पाने काढून वेगळी करा. डब्यात टिश्यू पेपर घालून त्यावर हिरवीगार kothimbir ठेवा आणि त्यावर पुन्हा टिश्यू पेपर घालून त्या डब्याचे झाकण घट्ट लावा. असे केल्याने kothimbir 10 ते 12 दिवस चांगली राहते. लिंबू. जर तुम्ही एकाच वेळी भरपूर लिंबू विकत घेतले असतील तर त्यावर मोहरी किंवा रिफाईंड तेल लावा, जेणेकरून ते जास्त काळ ताजे राहतील. नंतर ते लिंबू झिपलॉक बॅगमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये किंवा नॉर्मल रूम टेम्परेचरमध्येही ठेवू शकता. जर लिंबू वाळून थोडं कडक होण्यास सुरुवात झाली असेल तर कोमट पाण्यात हे लिंबू टाकून ठेवा. ते आपोआप मऊ होतात आणि सहज चिरता येतात. हिरवी मिरची. हिरवी मिरची साठवण्यासाठी तुम्ही टिश्यू पेपर वापरू शकता. यासाठी हिरव्या मिरच्या स्वच्छ पाण्यात धुवून घ्याव्यात. आता एका भांड्यात थंड पाणी घ्या आणि या हिरव्या मिरच्या भिजवा. काही वेळाने हिरवी मिरची पाण्यातून काढून त्याचे देठही काढून टाका. हिरव्या मिरच्यांचा देठ तोडण्याबरोबरच खराब हिरव्या मिरच्याही काढून वेगळ्या करा. आता हिरव्या मिरच्यांवरील पाणी सुकण्यासाठी ठेवा. पाणी पूर्णपणे सुकून झाल्यावर ह्या मिरच्या टिश्यू पेपरमध्ये चांगले गुंडाळा. असे केल्यानेही हिरव्या मिरच्या महिनाभर ताज्या राहण्यास मदत होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.